एक प्रश्न, मंजिरी वेदाला जाळ्यात ओढते, पुढे काय मोठा स्फोट होऊ शकतो? उत्तर, पुढच्या भागात मंजिरी अजून धोकादायक खेळ खेळणार आहे. वेदाचा जीव घेऊन चिरतरुण होण्याचं तिचं वेड आता वेडापिस होणार आहे. पण तिच्या या वेडाला अचानक अडथळा येणार आहे, कारण येणाऱ्या एपिसोडमध्ये शिवरामची शक्ती पुन्हा जागी होऊन मंजिरीच्या डावाला मोठं वळण देईल. वेद एका केसाने वाचेल, पण त्या सुटकेनंतर संपूर्ण घरात भूकंप उडेल. सर्वांना समजेल की मंजिरीचे पुढचे पाऊल आणखी भयंकर असणार आहे. दोन प्रश्न, अंबिकाला मंजिरीचं खरं रूप कळल्यावर ती आता काय पाऊल उचलणार? उत्तर, अंबिकाच्या आत आता आईचं रौद्ररूप जाग होणार आहे. ती शांत बसणार नाही. भविष्यकाळात अंबिका एकटीच मंजिरीला रोखू पाहणार, पण तिला समजेल की मंजिरीच्या शक्तींना एकटीचा मुकाबला शक्य नाही. त्यामुळे अंबिका आता गुप्त साथीदार शोधेल. या साथीदारामुळे मालिकेत एक धडाकेबाज नवा ट्विस्ट येणार आहे, असा ट्विस्ट जिथे मंजिरीचं राज्य पूर्णपणे हादरेल. तीन प्रश्न, वेदाचा जीव खरंच धोक्यात आहे का? उत्तर, हो, वेदावर खूप मोठं संकट येतच आहे. पण भविष्यात एक अशी घटना घडेल की वेदा मरत नाही, पण तिच्यात एक नवी गूढ शक्ती जागी होईल. या शक्तीचा मंजिरीला अंदाजही नसेल. वेदा मंजिरीच्या खेळाला भविष्यात मोठं उत्तर देणार आहे आणि तेव्हा मंजिरीला पहिल्यांदाच भीती वाटू लागेल. चार प्रश्न, अथर्व आणि मीरा परत एकत्र येणार का? उत्तर, ही जोडी पुढच्या कथानकात खूप महत्वाची होणार आहे. अथर्वच्या मनात मीराबद्दलचं प्रेम आता ज्वालामुखीसारखं उफाळून वर येणार आहे. तो मीरा शोधायलाच बाहेर पडेल. पण जेव्हा हे दोघे भेटतील तेव्हा एक असा भावनिक स्फोट होईल की संपूर्ण प्रेक्षक रडतील. पण त्यांच्या मिलनातही मंजिरी एक नवीन अडथळा उभी करणार आहे. त्यामुळे प्रेमकथेचा मार्ग अजून काटेरी होणार आहे. पाच प्रश्न, अनन्या पुढच्या भागात कोणती खेळी करेल? उत्तर, अनन्या आता मोठा गेम चेंज करणार आहे. तिला जाणवेल की तिच्या छोट्या प्लॅनमुळे वेदावर संकट आलं. त्यामुळे ती अपराधीपणाने जबरदस्त धाडसी पाऊल उचलेल. अनन्याची ही कृती मंजिरीच्या संपूर्ण योजनेला छेद देईल आणि जिथे सगळ्यांना ती फक्त साधी मुलगी वाटत होती, तिथे ती अचानक मोठी गेम चेंजर बनून उभा राहील. सहा प्रश्न, शिवरामच्या शक्ती पुन्हा जाग्या होतील का? उत्तर, हो. पुढच्या एपिसोडमध्ये शिवरामच्या आध्यात्मिक शक्ती प्रचंड सामर्थ्याने परतणार आहेत. या शक्तीमुळे कथेला एक भन्नाट वेगळं वळण मिळेल. शिवराम भविष्यात मंजिरीच्या सर्व भयानक डावांचा उलगडा करेल. पण शक्ती परत आल्या म्हणजे सारी समस्या संपल्या नाहीत, उलट मंजिरी आणखी घातक जादू वापरणार. सात प्रश्न, मीरा घरी परतल्यानंतर सर्वात मोठा धक्का कोणाला बसणार? उत्तर, मीराच्या परतीने अंबिकाला सुटकेचा श्वास मिळेल, पण अथर्वच्या भावना तुफान उसळतील.
पण खरा धक्का मंजिरीला बसणार आहे, कारण मीरा परतणं म्हणजे मंजिरीसाठी संकट. कारण मीरालाच पुढच्या घटनांचा क्लू मिळणार आहे आणि ती मूकपणे मंजिरीचा राज उघड करण्याची तयारी करेल. आठ. प्रश्न, मंजिरी चिरतरुण होण्यासाठी पुढचा कोणता मोठा डाव खेळणार? उत्तर, मंजिरीची इच्छा आता वेडेपणाच्या टोकाला पोहोचणार आहे. वेदाचा बळी हुकल्यानंतर ती दुसऱ्या व्यक्तीवर डोळा ठेवेल आणि यावेळेस ती व्यक्ती असा कोणी असेल जो घरातील सर्वांना धक्का देईल. हा प्लॅन इतका भीषण असेल की घरातल्या सगळ्यांचा निभाव लागणार नाही. पण यावेळी मायाला देखील भीती वाटू लागेल की मंजिरी मर्यादा ओलांडते. नऊ. प्रश्न, घरात पुढे कोणावर सर्वात मोठं संकट कोसळणार? उत्तर, पुढच्या काही भागात संपूर्ण धक्का अथर्ववर येणार आहे. तो एका सापळ्यात अडकणार, जिथून त्याला फक्त अंबिका आणि मीरा मिळूनच वाचवू शकतील. या घटनेनंतर अथर्वचं मन पूर्णपणे बदलणार आणि तो मंजिरीला खुलेआम विरोध करणार. यामुळे मालिकेत युद्धासारखी परिस्थिती निर्माण होईल. दहा. प्रश्न, मालिकेचा पुढचा मोठा ट्विस्ट काय असू शकतो? उत्तर, येत्या भागांमध्ये एक गुप्त सत्य उघड होणार आहे, असं सत्य जे अंबिका, मीरा आणि वेदाच्या नशिबाला एकदम बदलून टाकेल. मंजिरी जिंकणार असं वाटत असतानाच एक अज्ञात व्यक्ती येणार आहे, जी मंजिरीचा संपूर्ण खेळ बिघडवेल. ही व्यक्ती कथेत अशी एंट्री करेल की मालिकेचा रंगच बदलून जाईल. हा ट्विस्ट मालिकेला एका नव्या, अत्यंत थरारक पातळीवर नेणार आहे.